युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथील 10 दिवसाच्या आत गाळे खाली करा. दिनबाई शिक्षण संस्थेच्या अध्यक्षाच्या नोटीसने खळबळ. शेकडो परिवारावर कोसळणार बेकारीची कुऱ्हाड. दिनबाई विद्यालय Digras व मोहनाबाई कन्या शाळेसमोरील 26 गाळेधारक व्यापाऱ्यांना दिनबाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विजय कुमार बंग यांनी 10 दिवसाच्या आत गाळे खाली करण्याचे फरमान सोडल्याने Digras शहरात खळबळ उडाली आहे. 26 गाळेधारकांना पाठवलेल्या नोटीसमध्ये विजय कुमार बंग यांनी म्हटले की, नगर परिषद Digras मार्फत दिनबाई व मोहनाबाईच्या मुख्याध्यापकांना नोटीस प्राप्त झाली. या नोटीसमध्ये सदर गाळ्याचे बांधकाम मुख्य रोडवर असून बांधकाम अनधिकृत असल्याचे सांगून कोणतेही बांधकाम परवानगी घेतले नसल्याचे म्हटल्याने नगर परिषद Digras सदर 26 गाळ्यावर कारवाई करू शकते. त्यामुळे गाळेधारकांना कोणतीही आर्थिक, शारीरिक व मानसिक त्रास होऊ नये करिता 10 दिवसाच्या आत गाळे खाली करा अशी गाळेधारकांना नोटीस दिल्याने 12 वर्षापासून व्यवसाय करणाऱ्या शेकडो कुटुंबावर बेकारीची कुऱ्हाड कोसळणार असल्याने 26 गाळेधारक व त्यांचे कुटुंब भयभीत झाले आहे. सर्व गाळेधारक व त्यांचे कुटुंब पालकमंत्री नामदार संजय राठोड व खासदार संजय देशमुख यांच्याकडे कैफियत मांडणार आहे. तर 12 वर्षापासून दिमाखात उभे असलेले गाळेवर याच वर्षी कारवाई होत असल्याने राजकीय क्षेत्रात उलट सुलट चर्चा सुरू आहे. तर माजी नगरसेवक के.टी. जाधव यांनी या अनधिकृत गाळे संदर्भात सुरुवातीपासूनच नगर परिषद Digras, जिल्हाधिकारी यवतमाळ, आयुक्त कार्यालय अमरावती, पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्याकडे अनेक वेळा तक्रार केली, परंतु त्यांच्या तक्रारीची दखल घेण्यात आली नव्हती. इतकेच काय, तत्कालीन मुख्याधिकारी व प्रशासक माधुरीताई मडावी यांचे लक्ष या अनधिकृत गाळ्याकडे होते, परंतु त्यांच्या कार्यकाळात न घडता मुख्याधिकारी अतुल पंत यांच्या कार्यकाळात कारवाई होत असल्याने Digrasमध्ये चर्चेचा विषय होत आहे. तर राजकीय डावपेचात आमचा बळी घेऊ नये असे गाळेधारकांचे म्हणणे आहे.
हे 26 जे गाले जे आहे, या 26 गाल्यामुळे 1000 लोकांचा परिवार चाला लागला. एका एका दुकानमध्ये 7-7, 8-8 वर्कर आहे आणि हा गाली अगर तुटण्यात आले तर आम्ही बेरोजगार होऊ, आमच्या परिवारावर भूकमारीचा वेळ येऊ शकते, उपासमारीचा वेळ येऊ शकते. आमचं म्हणणं एवढंच आहे, याच्यावर दंडक कारवाई व्हा, हे गाले पाण्यात यावं नाही. याच्यात फक्त नगर परिषदची नाहरकत प्रमाणपत्र मिळालेलं नाही बांधकामाचं, फक्त याच्यात दंडोत कारवाई करा. याच्यात आम्हाला रोजगार, आमचे गाले पडण्यात नाही यावा, याच्यावर आमचा रोजगाराचा प्रश्न निर्माण होईल. आमचं एवढंच बोलायचं म्हणणं आहे.
आम्ही या गाड्यामध्ये 12 वर्षापासून आम्ही गाळा घेतलेला आहे. तर आम्ही त्यांना टॅक्स वगैरे पूर्ण आमच्याकडेच आहे. इलेक्ट्रिक बिल सुद्धा आमच्याकडे आहे, सर्व आम्ही भरतो. ते आता त्यांनी अचानक आम्हाला नोटीस दिल्या की बा तुम्ही 10 वर्षात 10 दिवसाच्या आतमध्ये खाली करा. तर आम्ही ऐन वेळेवर कुठं जाणार, कुठं कुठं हे करणार आम्ही? तरी याची शासनाचा जबाब हे नाही करावे आणि आमचं आम्ही बेघर होणार नाही याची दक्षता घ्यावी.
आम्ही सर्व मिळून इथं जमलेले आहोत. आमचा काय ते नोटीस आलेली आहे आणि 10 दिवसात आम्हाला गाळे खाली करण्याचे आदेश आलेले आहे आणि याच्यामुळे आमचे रोजगारचा प्रश्न निर्माण होऊ शकते आणि याच्यात कमीत कमी हजार एक लोक बेरोजगार होऊ शकतात. प्रत्येक दुकानामध्ये दोन चार लोक काम करत आहे आणि याच्या व्यतिरिक्त आम्ही सर्व मिळून संजय राठोड साहेब आणि संजय देशमुख साहेब यांच्याशी भेटणार आहोत आणि आम्हाला अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळावा, ही अशा अपेक्षा करून आम्ही मुद्दा मांडत आहोत.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.